काय बघती? हा काय? हा कोकट. कोकोटी तर नाहीये. हाय हाय हाय, कोकट हाय. अजून काय? हा काय? इकडं बघून बोल. काय? काय? कुठं चालली? जय जयकडं. कुठं जय जय? <laughs> हा अनु मग बरं बुद्धी देव. हा काय? खाची नाही, सायकल म्हणतात. सायकल काय म्हणतात? तिकडं बघ ना, काय म्हणतात? हा हा? बस नाही, तुटली ती. हा तुटली. चल इकडे ये, इकडे आपण बाहेरच बघू. ये. कावळा बघ, कावळा आहे वर, कावळा आहे. हा हा दोन आहे कावळा. कुठे आहे? होय, कावळा कुठे आहे? तिकडं हाय. कावळा गेला. कुठे गेला मग? कुठे? <laughs> कावळा गेला. कुठे गेला? कुठं? हो मग. हा हा.